नमस्कार मित्रांनो, Shodh Chavichaमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला एक कमेंट आली होती की शेपू आणि चुक्याची डाळ घालून भाजी बनवा, तर आपण आज तीच रेसिपी बनवणार आहे. मी भाजी मस्त धुवून घेतलेली आहे. याच्यात शेपू आणि चुका मिक्स आहे. तुम्ही पर्सेंटेज तुमच्या आवडीप्रमाणे, जास्त आंबट पाहिजे असेल तर थोडा चुका जास्त घालू शकता. तर कट करून घ्यायची आहे मस्त. त्याच्यानंतर आपण एका कढईमध्ये काढतो ह्याला. कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे मी. आपल्याला पहिल्यांदा भाजीला उकळून घ्यायचं आहे छान. दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. त्याच्यामध्ये आपण भाजी काढून घेऊ. ही भाजी खूप छान लागते. तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. ज्वारीच्या भाकरीसोबत तर एकदम भारी लागते आणि मला मला खूप जास्त आवडते. ह्याच्यात आपण शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे असे भाजलेले घ्यायचेत कारण छान उकडून निघतात ह्याच्यासोबत. तुम्ही डाळ कुठली पण घालू शकता. मी मुगाची डाळ घातली आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुरीची डाळ घालू शकता, त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ घालू शकता. एक चमचा मीठ घेतलं आहे आपण. आता ह्याला झाकून ठेवायचे, चांगलं उकळून घ्यायचं आहे दहा पंधरा मिनटं. छान अशी उकळली की झाकण काढले आपण. आता आपल्याला भाजीला हटून घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही मिक्सरचा पण यूज करू शकता बारीक करण्यासाठी. भाजीला थंड होऊन द्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यातून थोडीशी फिरवायची, जास्त फिरवायची नाही. आणि ह्याच्यात आपण बेसन पीठ टाकतोय. बेसन पिठाने ह्याला कन्सिस्टन्सी छान येते, घट्ट होते भाजी एकदम. जास्त पण टाकायचं नाही, दोन चमचे बेसन पीठ टाकतोय आपण. तुम्हाला जसं वाटतंय जास्त घट्ट होतंय तर मग कमी कमी पण टाकू शकता तुम्ही. एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण. आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे, त्याच्यासाठी आपण तेल टाकतोय. दोन तीन चमचे तेल टाकायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, थोडीशी जिरी टाकायची. आपण हिरवी मिरची आणि लसूण बारीक केलेला आहे. ह्याच्यामध्ये तीन मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या, त्याला कुटून घेतलेले छान. एकदम मस्त वास सुटतो. ह्याच्यात थोडासा मोठा कट केलेला लसूण पण टाकतोय आपण तो, कारण खाताना त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. आणि ह्याच्यामध्ये आपण भाजी ओतून देऊ आता सगळी. छान तडका बसतो भाजीला आणि टेस्ट एकदम छान लागते भाजीची. थोडा वेळ झाकून ठेवायचे. आपली भाजी तयार झालेली आहे आता. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी भाजी झालेली आहे आणि वास तर असला मस्त सुटलाय. आता आपण ह्याच्यासोबत मस्त ज्वारीची भाकरी करणार आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी एकदम मस्त लागते. तुम्हाला जर चपातीसोबत आवडत असेल तर तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता. आणि ह्या भाजी खाण्याचे फायदे म्हणजे ह्या भाजीमध्ये भरपूर व्हिटॅमिन्स असतात, आपल्याला झोप छान लागते, बॉडी डिटॉक्स होते आणि कुठले प्रॉब्लेम्स होत नाहीत, म्हणजे व्हिटॅमिनची कमतरता वगैरे. तर तुम्ही आहारामध्ये ही भाजी आठवड्यातून एकदा तरी नक्की ट्राय केली पाहिजे.
आपली भाकरी आता रेडी झालेली आहे भाजून. आता मस्त आपण थाळीमध्ये सगळे पदार्थ आपण केलेले आहेत. आज आपण मस्त थाळी बनवलेली. तर केळीचं पान पुसून घेतलं मस्त, मी धुवून घेतलं होतं. याच्यामध्ये आपली भाजी टाकू आपण. हे बघा कसली मस्त झाली भाजी. मस्त केळीच्या पानावरती जेवण करणार आहे आपण आज. भाजी टाकून घेऊ सगळी. त्याच्यासोबत आपण आज मेथीची भाजी पण बनवलेली. नंतर राईस बनवलेला आहे. मस्त चव येण्यासाठी आपण शेंगदाणा आणि लसूणची चटणी बनवलेली आहे. त्यासोबत आपण घेतोय भाकरी. त्याच्यानंतर आपण सॅलड्समध्ये काकडी आणि बीट घेणार आहे. तर काकडी कट करून घेऊ आपण. बीट घेतलं मस्त. आता दुसरं आपण बनवलेला मसाला शेवगा, ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. मी लिंक पण देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्हाला जर हवे असेल तर मसाला शेवग्याची. थोडंसं आपण लोणचं घेतोय आणि शेंगदाणे. शेंगदाणे खूप छान लागतात, चव वाढवतात जेवणाची. आणि त्याच्यासोबत आपण नाचणीचा भाजलेला पापड घेतलाय, तळला नाही मी पापड. बघू शकता तुम्ही किती मस्त थाळी झालेली आहे. तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत खात रहा, फिरत रहा आणि खुश रहा.